हे झालं का? चल.
अरे कुठे चल, कुठे निघालास तू?
अरे ती तिच्या बहिणीच्या डोळे जेवण नाही का, तिकडे चाललोय.
अरे पण रात्रीपासून तुझ्या बापाला बरं नाही, रात्री दवाखान्यात नेलं नाही, आता तरी चल.
लय चमकत यार. हम्म. मला दवाखान्यात नाही अगोदर मग जा तुम्हाला कुठं जायचं तिकडे.
हम्म.
लय दुखते.
झोप
बरं चालतंय,
चला
आराम.
चला मग.
कुठं चला?
बरं ऐक एक मिनिट, मी ह्यांना दवाखान्यातून घेऊन येतो, मग आपण तिकडे जाऊ कार्यक्रमाला जायचं तिकडे.
अहो येडे बिडे का हो? पर किती टाइम झालाय आपल्याला आणि तुम्ही म्हणता दवाखान्यात. एक काम करा, याला ना घरात जे गोळ्या औषध पडले ना ते द्या.
अगं सुनबाई रात्री बी गोळ्याच दिल्या होते का? अगं लय दुखतंय त्यांचं, आता तरी घेऊन जाऊ दे की.
अहो संध्याकाळी आम्ही आलो ना मग घेऊन जाता येईल ना.
अरे सांग तिला जरा.
जातो ना मी.
घरात तरी गोळ्या आहेत का?
अहो येडे झाले का हो तुम्ही? आणि नाही तर ना मी सांगते, आपल्या जो असं बाहेर निघायचं असलं ना काहीतरी कामाला तर यांचं कायमचं असंच असतंय, कायमच आजारी पडायचं. काम धंदे केले ना, हातपाय चांगले चालवले ना, आजारी पडत नाही माणूस. पण नाही, आपल्याला इथं या बेडवरच पडून राहायचं, चोवीस तास इथं झोपलेच राहतो माणूस.
अगं सुनबाई काय बी कसं तोंडाला येईल तसं बोलतीस अगं.
अहो काय घे कसं,
अरे
आजारी माणसाने कामाला जायचं वय, तुला तरी पटतंय का बोलायचं?
अहो ती नीट तरी कधी राहतात काय? नुसतं बरं बारा महिने दिसते आजारीच पडायला राहते. कधी आठवलं का याच्या खाली आले म्हणून बेडच्या खाली?
अरे जोवर जोवर दुखत नव्हतं तोवर केलंच ना रे काम मी.
अगं पण आता वय झालंय त्यांचं.
आता आजारी पडलो त्यात माझा काय दोष आहे? हम्म.
हे बघा, मला बाकीचं काय माहित नाही, आपण आताच जायचंय. माझ्या घरचे नाव ठेवतात मला माहिती का? कधी तुम्ही कार्यक्रमात इथे नाही, काय तिथे नाही, लागणार तिथे नाही, मग आपण अं, काय करायचं? काय म्हणजे यांचंच पाहत बसायचं का? काय माझ्या घरचे आहे का नाही?
बरं आई, तिकडून कार्यक्रमाला येतो, तिकडून आला की मग दवाखान्यात नेतो.
हा
अरे लय दुखतंय, अरे तू तर नको असं करू.
काय पण आता ही ऐका ना, आता मग मी तरी काय करू?
हे बघा, घरात एखादी गोळी असेल ना ती द्या त्यांना. आपलं तर अख्खं आयुष्य चाललंय यांच्या दुखणं काढण्यात. आपल्याला काही पाहुणे रावळे आहे का नाही? माझ्या घरच्या सारखं सारखं तेच तेच बोलत राहतात. आता कवर तेच ऐकायचं मी? हे बघा, मला बाकीचं काय माहित नाही, मी पुढे चालले. तुम्हाला यायचंय का नाही? यायचं का नाही ते माहित नाही. मी तिथं थांबते, लगेच आले पाहिजे तुम्ही माग. नुसतं आई बापाचं कौतुक लागत.
बरं आई, मी काय करतो, कार्यक्रमाला लवकर येतो. आता तू घरातली गोळी दी आणि संध्याकाळी आली की मग दवाखान्यात घेऊन जातो मी. हा
अरे पण आहे का घरात गोळ्या आहे का?
अरे बस संध्याकाळी तर लवकर येशील का नाही?
हा येईन.
बरं वाटतंय का हो?
अरे नाही ना, लय त्रास होतोय बघ काय कर.
गोळीने बी फरक पडला नाही का?
नाही ना पडला. एक काम कर अरे, तू त्या पोरीला तरी बोलव, काहीतरी करल ती. हम्म. काही खरं नाही बघ माझं, नाही तर बघ फोन कर लवकर बोलवते.
बर.
हम्म. हम्म.
हॅलो. अगं येतेस का जरा घरी? अगं बा बाबांची तब्येत खराब झाली अगं, बरंच वाटत नाही त्यांना.
अरे.
तुझ्या भावाला म्हण, त्याला म्हणलं पण तुझी भाऊजाई घेऊन गेली बघ, कुठं काही कार्यक्रम आहे त्यांच्या पाहुण्यात.
अगं त्यांना गोळी दिली पण काही बरं वाटेना. येतेस का तू जरा? जावयांना पण घेऊन ये ना.
हा बरोबर चालतं.
लव लवकर ये जरा.
हा हा, काळजी करू नको, आम्ही लगेच येतो.
हा.
काय म्हणली रे पोरगी?
येते येते, सांगितले मी जावयांना पण घेऊन ये म्हणून.
ना, लई त्रास होतोय आता, दमच निघाला.
चला.
अहो आली बघा पोरगी आली.
अहो बाबा,
बरे आहेत ना?
काय झालं?
आलीस का? अगं लई त्रास होतोय आता, पोराला सांगितलं तर नाही घेऊन नेलं दवाखान्यात.
अगं रात्रीपासून बाबांना बरं नाही.
अहो
रात्री पण गोळ्या दिल्या आणि त्याला सकाळी म्हटलं सकाळी तरी दवाखान्यात ने, पण तो तिच्या मागच गेला बघ.
लई त्रास होतोय बघ मला.
नको काळजी करू, मी बोलेल त्याच्याशी.
शांत हो, शांत.
अहो आपण आहे ना लवकरात लवकर हॉस्पिटलला घेऊन जाऊ.
एक काम करतो, आम्ही दवाखान्यात नेतो त्यांना.
हा हा आई तू
शांत.
लई
काळजी करू नको, चला. आणि इतका उशीर करतात होय? कालच बोलायचं त्याला, कालपासून बरं नाही तर.
चला रे म्हणलं नाही ऐकलं.
अगं सांगितलं त्याला पण तो ऐकल तेव्हा ना. सकाळी पण म्हटलं पण तो निघून गेला.
दादा ना
अरे तुम्ही बोलण्यात येळ नका घालू, त्यांना चला तसंच घेऊन चला चल.
जाऊ दे, चला चला चला. हो हो उठा बरं, चला.
चला सावकाश पाय घे खाली, सावकाश, हळूच,
आई तू थांब घरी, चल.
हळू हळू हळू.
एवढा त्रास होतो तुझ्या भावाला, थोडं तरी कळायला नको का रे?
बोलणं केलं पाहिजे त्याच्याशीच. चला. हं. व्यवस्थित व्यवस्थित चल.
स- हे कुठे गेली आई? नाना कुठे इथं?
नानांना दवाखान्यात नेले.
कुणी?
कुणी म्हणजे मीच याला फोन केला होता. अरे तू गेल्यावर किती तब्येत बिघडली त्यांची.
हाय का आता आम्ही म्हणलो होतो ना संध्याकाळी आल्यावर घेऊन जातो म्हणून, पण मग कशाला उगाचच बोलायचं तुम्ही त्यांना?
म्हणजे मी तुम्ही येऊस तर वाट बघायची होती त्यांची, अजून तब्येत बिघडायची.
अहो पण आम्ही नेणार होतो ना, म्हणलो होतो घरात गोळ्या तेवढं द्या म्हणून.
मग हे वेळ आहे तुमची यायची? किती वेळ झाला रे?
नेणार तर होतोच ना आल्याच्या नंतर, काय बोलवायची गरज आहे का?
डॉक्टर काय म्हणतील याचीच काळजी लागली मला. पण तुला काळजी नाही रे बापाची. अरे तू लहान होता, तुला थोडंसं जरी दुखायला लागलं, थोडा ताप आला तर तो माणूस रात्र रात्रभर जागायचा, पण त्याची तुला थोडी पण जाण राहिली नाही. अरे किती काबड कष्ट करून तुला शिकवले, एवढं मोठं केलंय, पण त्या बापाची तुला थोडी सुद्धा किंमत नाही बघ.
न- नको लय काळजी करू, सगळं बरं असेल त्यांचं.
काय बरं असन, मला तर कस तरी व्हायला लागले. अरे माशासारखा तर पडायला लागला होता तुझा बाप, म्हणून मी फोन करून बोलून घेतलं जावयांना.
टायमात आली बाबा, नाही तर मला तर वाटलं मी जात.
काही ना लई त्रास झाला हो.
अहो असं बोलू नका बाबा.
आता काय करते पोराच्या भरोश्यावर.
चला चला बसा.
आलंय वाटतं.
चला चला
ए, आले.
राम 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 राम.
बसा.
बस ना ना
अरे राम.
कुठं गेला होता रे तू?
बरं वाटतंय ना?
हो आता.
ते बहिणीचं तिच्या डोळ्या जेवणात तिकडे गेलतो.
अरे तुला आहे का अक्कल काही? बाप इथं आजारी पडलाय आणि तू गेला बाहेर फिरायला?
त्याला आता काल दवाखान्यातून आणलं होतं की मी.
कालच दवाखाना. काय बोलला तू त्यांना? गोळ्या खा आणि आराम करा.
गोळ्या खा
गोळ्यावर जगतं का माणूस?
अहो ताई, आम्ही नेणारच होतो तिकडून जाऊन आल्यावर.
हाताबाहेर गेल्यावर तब्येत.
आपण गोळ्या दिल्या होत्या ना त्यांना.
अगं पण गोळ्याने होतंय का? हॉस्पिटलमध्ये नेलं पाहिजे वेळच्या वेळेला. का आज तब्येत खराब झाली आणि उद्या घेऊन जाणार? आणि काय रे तुला कळत नाही का कोणत्या गोष्टीला इम्पॉर्टंट दिलं पाहिजे? हा
कालच नेलतं आणि कार्यक्रम होता म्हणून आज गेलो मग तिकडे. मग आता काय
नाही नाही तुला सांभाळणं होत नसेल ना आम्ही घेऊन जातो. काय हो, तू राह इथं एकटा बायकोसोबत, आई बाबा माझ्यासोबत राहतील.
नाही मी समजतोय की.
अरे काय सांभाळतोय तू? एक फोन केला नसता त्यांनी तर आज काय झालं असतं त्यांचं? हा,
अरे लई त्रास होतो तुम्हाला, काय सांगायचं तुला. हं? नाही फोन करत ना तर खरंच काहीतरी झालं असतं बघ माझं.
वेळेवर ना आलेत ते म्हणून सगळं झालंय.
मग
मी एकटी.
आम्हाला बी काम होती, आम्ही काम सोडूनच आलोय. एवढं नको बायकोचं ऐकत जाऊ तू.
नाही, मी पण काम सोडून जातो पण कार्यक्रम होता म्हणून.
आणि
आणि बरं का ताई, उद्या तुझ्या वडिलांचं दुखायला लागलं असतं आणि तुझ्या ब- ब- वहिनीने असं केलं असतं तर जमलं असतं का तुला? होय.
अहो आम्ही स्वतःच्या लेकरा इतकं जीव लावितो. हम्म
अहो म्हणूनच म्हणूनच अशी डोक्यावर बसलीये माहितीये का?
आता काय सांगायचं पाय हो, ह्या ह्या घोड्याला कळा नको का एवढा त्रास होतोय बापाला.
हा बरोबर बोललात, ह्याला कळत नाही ना म्हणून ती जास्तीच करते अजून.
हम्म?
अरे ताई मी दवाखान्यात नेत नाही असं आहे का?
दरवेळेस आहे दरवेळेस. त्यांना बरं नसलं ना की तुम्ही जाता बाहेर फिरायला आणि त्यांच्याकडे कोण लक्ष देणार?
फिराय का गेलतो, कार्यक्रम होता म्हणून गेलतो रे.
नको सांगू.
तर मला दवाखान्यात तिथं दवाखान्यात ऍडमिट करून मी तुम्हाला पुढे जाता आलं असतं. माझ्यापाशी बसाच असं काही थांबाच नाही ना.
आई पुढे आणि असं केलं ना मी खरं सांगून ठेवते, तुम्हाला इथं अजिबात ठेवणार नाही.
चालतंय.
आणि थोडीफार जाणीव ठेवा, यांनी इतके दिवस कष्ट केले, मेहनत केली म्हणून तुम्हाला एक घरदार आहे, शेतीवाडी आहे, नाही तर काय खाल्लं असतं तुम्ही? तुझ्या बापाने बी तुला हित देता नाही ना, यांची शेतीन घरदार बघून दिलंय.
अहो जावई, आपलाच शिक्का खोटा आहे, दुसऱ्याला तर बोलून काय फायदा.
काय खोटं खरं नसतंय. त्यांना म्हणावं एकच काम करा, आई बाप आहेत ना तवर त्यांची सेवा करा. गेल्यानंतर आई बाप ओरडत बसले ना तरी भेटायचं नाही. आणि माणूस नसल्यावर किंमत कळती.
बस सगळं केलं ना हो त्यांच्यासाठी, अं, शेतातलं सगळं रांकेला लावून दिलं, घर दार सगळं. आता काय करायचं नाही यांना, मस्त करायचं खायचं ना आमच्या ध्यान ठेवायचं.
तुम्ही शांत बसा, बरं वाटत नाही तुम्हाला.
हम्म?
बरं जाऊ द्या, तुम्ही करा आता आराम, आम्ही निघतो.
अरे थांबा थांबा,
लगेच होय.
अगं
चहा ठेवू जरा त्यांना.
आहो
आलीस तर आता राहा ना एक दिवस. अगं
नको आई, आम्हाला तिकडे काम आहेत.
त्यांच्या माग त्यांची काम.
द- बसा दाजी.
आणि ह्याला जरा शिकव.
मी काय शिकवायची, ते ऐकतं होय माझं. तू सांग जरा त्याला दोन शब्द, नाही तर जावई जरा तुम्ही तरी सांगा, शिकवा त्याला जरा.
तुम्हीच तुम्हीच कान उघडा जरा त्याचे.
काय सांगायची गरज नाही, शिकवायची गरज नाही. आई बापांनी आपल्यासाठी काय केलं ना सगळ्यांना माहिती असतं. फक्त ते आता आहे ना, जे बायकोच्या पुढं पुढं नाही करायचं. अहो बायकोचं लाड करावं, प्रेमाने बोलावं, पण ते तेवढ्या पुरतं. आई बापा पुढं कोण नाही.
पहा ना, त्या पुरी तर ना पोरात किती फरक आहे, त्या पोरीला किती माया आहे. याला नसावा फोन केला की धावत आली ना.
बरं जाऊ दे मामा, तेच तेच विषय नका घेऊ आता कवर पण.
जाऊ द्या आता.
हा
बर बर यार झाला का चहा?
आणि बरं का आता मामा, तब्येतीची काळजी घ्या जरा. काय ले नका रानात इकडं तिकडं फिरत बसू.
हो हो हो. नाही आता नाही होतच नाही काय.
आणि तू पण हे त्यांना रानात काम नको करून देऊ आता. काय झालं, रिटायर झालं ती.
नाही आता नाही राहणार काम करून देत.
हा आणि जरा लक्ष द्यावं काय त्यांच्यावर बी. अहो त्यांनी आपल्यासाठी केलेलं काढायचं म्हणलं ना, लिहायला कागद आणि पेन पुरायचं नाही.
हा.
काय सांगण्यासारख्या नसतात प्रत्येक गोष्टी, त्यामुळे आपलं समजून घ्यायचं काही. हा
चालते,
<laughs>
काय करताय मग, थांबताय की जाताय?
चहा पितून जातो.
नाही नाही जेवण करून जा आता.
नाही आता चहा पिला मग निघतो आम्ही बरं का. अहो आमची कामं आम्ही टाकून आलो तशीच. हा चालतंय, उद्या चहा त्यांचा निवांत.
हम्म.